नाही हो माय, मी यावा नाही तू लगीनले, पण समाज बोलता वडील जेठी बहीण लगीन मा नाही म्हणी सनू मी. बामन दादा पाच सवासिनी लागतील. हा अय मोना अशी आहे चोपड अशी खालतून वर आहे अशी काय हाती ना पोरीसले काही समजत नाही मोर. हा नाही हो माय, कसा ना फुईसाडा म्हण लुगडे आई असं मांजरा जारणा माय पातळलेले त्यासनी फुईसाडा म्हणीसन पडेले थैली मा मी पण कसा लटकावू मग. आय ती बेमातनी पूजनी जाणच घर ठेवा ती सविता त्या सांद्र्या बऱ्यात का कोटी मा वातड्या वी जातील ना. आता नान मॅन घर डपड्या द्या त्या. हा साध्या लाटाला आणले होत्या दोन होत्यात ना, याद करी दिया पहिले. अनाव पोरीस काव पोरीस काय ही दीदी करी राहणार तर नवरदेव कडलं वर आणू ना जरा तुन मावशी बिवशीतले पाय बी पडायला वाटला तुन माम्यासले चांगल्या वडी राहण्यात आणि पदर लिसन जायच्यात पाणी बिनी लई जा संगे. नाही म्हणा असं ऐका म्हणून नवरदेव माय बेकार जबर आहे म्हणे, इले असंच लागा होतं बाई. देख जा तुम्ही आहे नांदीच गई काय, जर नांदी गई ना मी तय हातवर बाल उगाडी दिसू बट बाई ती बाई वाले, पण आपण काय म्हणू. देख जात ना ते तुम्ही तुम्हीच देख जातात म्हणत असं ऐका म्हणून पोऱ्या पेस म्हणे. हम्म म्हणा राख्याला सोपारी ना सोक नाही होता बाई, आपण काय म्हणू करू द्या आता असली असं म्हणणं देखसूत ना कितला दिन टिकस असं. अ पोरीस नावेल्या हा नावेनी येतच चांगल्या शेतीस तुम्ही. अरे काय म्हणे आई तीन नंबर म्हणे अंडे रे बरं आई मोना ले मोना नावले. ओ कॅमेराला भाऊ जरासा कॅमेरा फिरव आणि नीट शूटिंग करीस ले.